दैत्यासूर हा बळीराजा ईश्वरीय सेवा म्हणून नेहमीच जनतेची सेवा करत होता. सर्वांसाठी त्याची मोठी दानवृत्ती होती. परंतु बळीराजाने लक्ष्मीसहित अनेक देवतांना बंदी बनवलेलं होतं. त्यामुळे स्वतः ईश्वर वामन रूपात बळीराजाकडे याचक म्हणून गेलेले होते आणि बळीराजाने या वामन अवतारातील याचकाला म्हणाला, हवं ते माग. त्यावेळेस वामन अवतारातील याचकाने बळीराजाला सांगितलं, फक्त त्रिपाद पृथ्वी. आणि बळीराजा गरजला, मागितलं ते दिलं, दिला शब्द पाळला. तर वामनाने प्रथम पावलात संपूर्ण स्वर्गलोक व्यापला, दुसऱ्या पावलात पूर्ण पृथ्वी व्यापली आणि तिसरं पाऊल कुठं ठेव विचारला. त्यावेळेस बळीराजाने आपलं डोकं पुढं केलं आणि म्हणाला, माझ्या डोक्यावर ठेव. वामनाने बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळात धाडलं आणि बंदीखान्यातून श्री लक्ष्मी आणि देवतांना स्वतंत्र केलं. आणि त्यामुळे या दिवशी स्वतः श्री लक्ष्मीने विष्णूंचं औक्षण केलं आणि या औक्षणानंतर विष्णूने श्री लक्ष्मीला ओवाळणी म्हणून सुवर्ण आणि अलंकार भेटवस्तूच्या रूपात दिले. तर या सगळ्याचा भावार्थ असा, आज कलयुगामध्ये खरं पाहता आपण सर्वजण विषय विकारूपी बलिराजाच्या किंवा नरकासुराच्या कैदेतच आहोत आणि स्वतः ईश्वर जो सूक्ष्म ज्योती स्वरूप आहे तो वामन रूपात या सृष्टीवर अवतरित होतो आणि आपल्या सगळ्यांना अशा विषय विकारांपासून मुक्त करतो, स्वतंत्र करतो. तर त्यासाठी आपल्याला ज्ञानाचं मार्गदर्शन करतो, ध्यानविधी शिकवतो, ज्याच्या आधारे आपण अशा असुरांपासून स्वतःला स्वतंत्र करू शकू. आणि त्याचबरोबर ही जी एक प्रकारची कौतुकास्पद कार्य वामन अवताराकडून घडलेलं आहे, असंच कौतुकास्पद कार्य ज्यावेळेस परिवारामध्ये कोणी करत असतं तर त्यावेळेस नक्कीच त्याचं औक्षण केलं पाहिजे, म्हणजेच त्यावेळेस त्याची प्रशंसा केली पाहिजे, त्याचा उत्साह वाढवला पाहिजे, जेणेकरून आपल्या परिवारातलं प्रेम हे वृद्धिंगत होऊ शकेल, परिवारामध्ये एकता येऊ शकेल. तर आपण सर्वजण आजच्या या बलिप्रतिपदा किंवा पाडवा या दिवसातून हीच एक प्रेरणा घेऊया की आपणही वामन स्वरूपात आलेल्या ईश्वराला ओळखूया आणि त्या सूक्ष्म ज्योतिस्वरूप ईश्वराशी जोडून आपलं स्वतःचं जीवन विषय विकारांपासून मुक्त स्वतंत्र करूया.